नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
नाही, भूमिपूजन क्रीडा ऑफिसच्या माध्यमातून सन्माननीय प्रकाश आंबेडकरांच्या सहकार्यातून बळीराजा इंटरनॅशनल स्कूल आणि बळीराजा ज्युनियर कॉलेजला हा बंदिस्त प्रेक्षकगृह क्रीडा हॉलचं उद्घाटन आज झालं. या हॉलमुळे पंचक्रोशीतील नव्हे तर kolhapur जिल्ह्यामध्ये ज्या ज्यावेळी इंडोअर स्पर्धा होतील, मग ज्या स्टेटच्या असू देत किंवा नॅशनलच्या असू देत, त्या स्पर्धा आमच्या गंगापूर या गावामध्ये होतील. त्याबद्दल मी पुन्हा एकदा सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर साहेबांचे मी या ठिकाणी आभार आणि व्यक्त करतो. बळीराजा अकॅडमी गेली चौदा वर्षापासून गंगापूर गावामध्ये कार्यरत आहे. आज तागायत बळीराजा अकॅडमीमधून सातशे एकोणसाठ मुले police, army, navy, air force, N D A यासारख्या विविध शासकीय सेवामध्ये, मग तहसीलदार, तलाठी असू द्या, तहसीलदार सारख्या तहसीलदार कार्यालयामध्ये म, कार्यालयीन लिपिक असू देत, अशा विविध क्षेत्रामध्ये आज आमची मुलं कार्यरत आहेत महाराष्ट्रामध्ये. साठी महाराष्ट्र राज्यात अ, काळजी घेणारी अकॅडमी म्हटली तर बळीराजा काही वावगं ठरत नाही. बळीराजा अकॅडमीमध्ये आपल्या मुलींसाठी काळजी घेणे सीसीटीव्ही आहे. मध्ये आपल्याकडं अ, अतिशय उत्कृष्ट अशी व्यायामशाळा आहे जी आतमध्येच आहे. सुसज्ज अशी अभ्यासिका आहे, सुसज्ज असे स्वतःचं प्रशस्त मैदान आणि आता त्यात भरभर म्हणून आणि हा इंडोअर हॉल पण आपल्याकडे तयार झाल्यामुळे बळीराजा इंटरनॅशनल स्कूलला आता पूर्णत्व इंटरनॅशनल स्कूलचं रूप आले या म्हणायला काही वावगं ठरणार नाही. येणाऱ्या काळात बळीराजा अकॅडमी ही महाराष्ट्रातली अग्रगण्य अकॅडमी होणार, त्यात वावगं काय राहणार नाही, कारण आमच्या बळीराजा ओव्हरऑल बळीराजा टीमचं काम खूप चांगलं आहे.